हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? धनतेरसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मागचं बॅकग्राऊंड प्लीज आता तुम्ही इग्नोर करा, कारण आमच्या घरात दिवाळीमुळं सगळीकडे काही ना काही वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि आज तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज 7 वाजल्यापासून माझी काही ना काही कामं चालली आहेत आणि मी खूप जास्त इरिटेट झाले. आता रांगोळी वगैरे काढली, दिवे लावले आणि वरती आले फ्रेश होण्यासाठी. आता तोंड वगैरे धुतलं, ड्रेस चेंज केला, कारण सकाळपासून एकच माझा ड्रेस होता. तर म्हटलं जरा कपडे चेंज करावे आणि व्लॉग स्टार्ट करावा. सकाळपासून व्लॉगसुद्धा नाही घेतला, थोडंसं बाहेर गेलो होतो आम्ही. तर चला, धनतेरस तर सगळ्यांना शुभेच्छा देते आणि व्लॉग स्टार्ट करते. व्लॉग एंडपर्यंत बघा गाईज आमचा. कुकर हा वरणाचा कुकर आहे फक्त, भात नंतर लावणार आहे. आणि एवढी भाजी आहे सकाळची, परत चपात्या पण आहेत सगळ्या, कारण मी आणि प्रतीक जास्त जेवलो नाही दुपारी. आम्ही एक एकच चपाती खाल्ली, त्याच्यामुळे जेवण खूप शिल्लक आहे. आणि आता फक्त वरण भात आणि काहीतरी भाजी बनवणार आहे त्यासोबत. आणि आता मी पिते चहा आणि त्यात मी टाकली शंकरपाळी. हे बघा, मस्तपैकी लय भारी लागते चहासोबत. आणि आता आम्ही करणार करंजी. हे बघा. हे ग आई, म्हातारी झाले मम्मी.
म्हातारी झालीस?
मग.
तेच ना, तरण्याला आले बाळसण, काय म्हणतात, तरण्याला
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आले बाळस आणि मग आता म्हाताऱ्याला आले बाळस आणि तरण्याचं झाले कोळस. मी उलट का बोलते?
बघा काय बोलावं ते पण मम्मीला माहित नाही आता.
कामाने कामाने दमले, कामाने दमले, काय सांगायचं.
हा, मी नाही ना दमले, मी पण 7 वाजल्यापासून कामच करते काय.
गाईच ऐका. गाईच.
आणि आत्ता बसली आहे.
हा.
देवा शपथ खोटं नाही बोलत, खातीये, खाताने खोटं नाही बोलणार.
हा. हा.
आणि लय बरं वाटतं.
तुला कोण म्हणलं की तू काम नाही केलं म्हणून?
आता लय बरं वाटतं. आता बघा कशी बोलते, पलटी मारते.
नाही नाही, तुला म्हणलं कोण ते तर सांग की.
तुम्हीच तर म्हणले काम करून लय दमले म्हणून.
मग
तू जसं काय तुम्ही एकटे काम करता ते सांगा.
मी कामाचं म्हणलं का तुला?
बोलले की तुम्ही कामाने मी लय दमले, बोलले की नाही मम्मी?
कामाने आता सगळ्यांना दिवाळीत काम असते.
आता बोलले की नाही?
दिवाळी सगळ्यांनाच काम असते, सगळ्यांनाच.
मग असं बोला ना, कामाने आम्ही दोघं दमलोय.
मस्त प्लान है.
दोघं कशाला म्हणू, मी माझं म्हणलं ना.
बघा, बघितलं का? म्हणजे असं जसं काय मम्मी सगळं क्रेडिट घेणार, मम्मीने सगळं काम केलंय बस, मी काय नाही केलं काहीच, मी तरी पण दमली असं आहे.
मग हा बस.
बघा, माझ्या तोंडातून शब्द निघाना, एवढी दमली आहे मी आता. आणि आता मी हे खाऊन आहे ना थोडंसं आडवं पडणार आहे आणि तिथं झोपून जाणार आहे. मला सगळं जेवण झालं ना मम्मी उठून, मग मम्मीचं तोंड बघा.
मग मी उठून करंज्या तळायच्यात, शंकरपाळ्या करायच्यात अजून.
हा ना, अजून करंजा करंजा अजून तर आमचे 4 झालेत गाईज, एवढ्या करायच्या 1.5 किलोच्या. काय रुको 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 गाईज, सोनू आ गया है. चलो आई, तो पण लय थकलाय.
तो तर जास्त थकलाय आमच्यापेक्षा.
आम्ही दोघं आज सकाळी 7 वाजल्यापासून बिचारे. रुको, मोबाईल देती हूँ आपको, ये लो.
सोड.
जल्दी आओ, चाय पियेंगे ना?
जायचंय मला गिऱ्हाईक द्यायला.
ठीक आहे, अभी और भी काम आहे. प्रतीकला खूप काम आहेत आज. तो पण जेवढा मी दमली आहे, कारण आम्ही दोघं 7 वाजता उठलोय आणि 7 वाजल्यापासून आमची कामं चालली आहेत. डोकं बधीर झालंय, बिचारा हातातले दमलाय, तरी पण आता पनीर कट करायला गेलाय. तुम्हाला दाखवते आता. चला आमची रांगोळी, रांगोळी बघा आता. येत नाही मला काढता, मी तरी पण काढली आहे, तरी पण तुम्ही बघा आता. तर हे बघा, येत नाही मी तरी पण काढली आहे कशी तरी. ह्या रांगोळीला मला 1 तास लागला, येत नाही तरी काय करणार. आणि हे मी छाप काढलं होतं एका पोरीने तिथं वीज कडून गेली. हे बघा, हा बघा, इथं पण लाइटिंग लावली. ही काल लाइटिंग लावली नव्हती, तर मी आज लावून टाकली. 3 पिन आणायची होती ना, तर काल नव्हती. आणि हा आमचा आकाशकंदील, जो की लांबून असं दिसतोय. इथं बघा, लांबून असा दिसतोय हा आकाशकंदील आणि हे असं दिसतंय आमचं घर. आणि आता मम्मी आणि आम्ही दोघं जण बसलोय. त्याला चहा पण गार झाला बोलता.
आज सगळेच थकले, त्यामुळे आमची अजून लाइटिंग पण लावायची राहिली.
लाइटिंग आता आम्ही असा विचार करतोय, सोनूला बोलू शकत नाही आता, कारण तो लय थकलाय.
नाही, खूप दमले, सगळे दमले, सगळे दमले म्हणजे.
सगळं दमलोय, सगळे नाही, पप्पा सोडून मम्मी, आमचे पप्पा नाही गाईज, पप्पानी फक्त दूध गरम केलंय आज आणि आता गेले ते पनीर कट करायला.
ए, पप्पांनी काम नाही केलं का अगं?
पप्पा नाही जमले गाईज, खरं सांगतो तुम्हाला, पप्पा नाही जमले. पण पप्पा आम्हाला मदत पण नाही करणार आहे आज. आज काय रोजच नाही करणार आहे पप्पा मदत, कारण की तुम्हाला सांगू पण नाही शकत. आमचे पप्पा एकदा गेले ना कोमामध्ये, तर ते कोमामध्ये जातात. मम्मी सांगा, 10 दिवस लागत आहे पप्पाला कोमामधून बाहेर यायला? लागतात का नाही ते सांगा.
पप्पाचे हात बांधलेत.
हात नाही, हात तर पप्पाचा तोंड पण बांधले, बोलत पण नाही आमच्यासोबत. आम्ही वैतागलोय गाईज. कालपासून मी ट्रॉमामध्ये गेली आहे पप्पाला. आता आल्यावर पप्पाला दाखवते तुम्हाला. पप्पाचं तुम्ही फक्त तोंड बघा, तोंड बघा फक्त पप्पाचं.
दाखवू पण नको, दाखवू पण नको, दाखवू पण नको.
सगळ्या पप्पाची आठवण काढतील आज दाखवलं नाही तर ब्लॉग मध्ये पप्पा कुठे गेलेत म्हणून दाखवायला लागेल मग मम्मी.
पप्पा आहेत घरामध्ये, पण पप्पा आता मूडमध्ये नाही आहेत,
ट्रॉमामध्ये गेले सांगितलं ना.
मूडमध्ये नाही आहे. तर मूडमध्ये नसणाऱ्या माणसाला उगाचच घेऊन काय उपयोग आहे का?
हा ना, ते पण आहे.
त्यामुळं कशाला तर आपण तर कसं आहे माहिती आहे का, दरवर्षी मला पप्पा करू लागतात, चकली करू लागते, बाकी नाही काय करू लागत, पण चकली मात्र पप्पा करतात.
तर आपण आता भेटू चहा पिल्यानंतर, हाय ना मम्मी? चकली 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 करू लागतात.
पण ह्या वेळेस पप्पाचा एकदम मूडच गेला.
पप्पा नाही. मग आम्ही ठरवलंय, मी प्रतीक आणि मम्मी मिळून चकली करणार आहे यावेळी. मागच्या वर्षी मी पण होते मम्मी, मागच्या वर्षी मी पण होते चकलीला.
कसं आहे, चकलीला दोन माणसं लागतात, पण नव्हते केलंस.
मम्मी करू लागले होते मम्मी.
होतीस की अगं, तू के 2 वर्ष झाली घेत आहेस.
मग तुम्ही काय म्हणताय नाही म्हणून?
अगं केली नव्हतीस, पण तू पप्पानीच केली, पप्पानीच पिळली.
केली तुम्ही शंकरपाळ्या पण केलत्या, मी तळल्या होत्या. करंजा पण मी तळल्या होत्या तिथे थांबून. ब्लॉग पण काढलेत आपण.
अगं पण मला काय म्हणायचंय, तू काय गेल्याच वर्षी नव्हती, त्याच्या गेल्या वर्षी पण होती.
हो, मी तेच सांगते, 2 वर्ष मी केलंय तुम्हाला मदत आणि आता पण करते, तिसरं वर्ष आहे बघा.
तुझी ही तिसरी दिवाळी आहे, तर तिसरी.
आणि तुम्ही विसरले आणि मम्मी विसरली, विसरली मम्मी की मी जेवढं केलेलं विसरली रे गाईज.
लग्नाच्या आधी पण येऊन केली, लग्नाच्या आधी पण येऊन मदत केली भरपूर.
मग फळीचे फळीचे भांडे घासायला पण यायचे मी सोनू लग्नाच्या आधी.
दत्तक घेतली, ते सांगितलं, दत्तक घेतली होती एक वर्ष आम्ही अगोदर.
हो, एक वर्ष मला सोनूने दत्तक घेतलं होतं.
मी घेतलं होतं मी.
तुम्ही नाही, तुम्ही नाही घेतलं, माझ्या नवऱ्याने.
हा, मी घेतलं म्हणून आलीच दत्तक.
तुम्ही नाही, तुम्ही नाही.
हा, सोनूची काय ताकद आहे सांग बरं.
आमच्या प्रेमाला कुणाची गरज नाहीये.
हा,
आम्ही दोघं भक्कम आहे गाईज, आम्ही दोघं भक्कम आहे.
पण त्याला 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 का सपोर्ट कुणाचा असते जरा?
काय नाही, काय नाही, काय नाही, सपोर्ट काय नाही लागत, काय नाही, काय नाही.
हा का?
गप, मम्मीच्या सपोर्ट होता म्हणून झालं.
काय काय नाही, काय नाही.
गप पांच्या.
बघ की.
वरती गेला दाखवू का आता तुला? थांब आता, आता
हा, आणि तू मम्मीच
होताच की मम्मीचा सपोर्ट
वरती गेला दाखव,
म्हणली असती ना
कसा होता? होताच की
आता वरती गेला दाखवते तुला. आता
दत्तक
मम्मीचा सपोर्ट होताच की.
गेला नाही, नाही डोळा मारतोय बघा गाईज,
घेतली होती मम्मीनीच ना. सोनू काय घेईन?
होता की, होता की.
सोनू सोनू घेईन दत्तक का मी घेईन?
गाईज, गाईज, डोळा मारतोय.
काय डोळा मग.
मला कोण दत्तक घेऊ शकत नाही, मी माझी स्वावलंबी आहे. नाही थांब एक मिनिट, बरोबर बोलले का रे? थांब.
नाही, चुकीचं बोलतो.
मी माझी
दत्तक नाही, सांभाळून घेतलं.
सांभाळून पण नाही घेतलं, मी माझी खंबीर होते.
इथून कशी लागली मग?
ते काय हे नव्हते करत, मी काम करत करून राहायचे, काय फ्रीमध्ये नव्हते राहत, कळलं का? सगळं काम करायचे इकडं मम्मीला Impress करायला, सगळं काम करून घ्यायची मम्मी माझ्याकडनं. आणि स्वतः रिटायर्ड झाली होती मस्तपैकी. एक वर्ष मम्मीने आराम आराम, आता पण आरामच करते तसं तर.
हा हा
मी बघते घरातलं सगळं, पण बघा ना कशी बोलते, सांभाळलं होतं म्हणल्यावरती.
मन बाबा, तू
तसं काय मी फ्रीमध्ये राहत होते आणि मला हे आयतं ताट देत होते.
आम्हाला सांभाळ होतं. तू आम्हाला सांभाळ होतं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे ग माझ्या चिमणे.
बघा गाईस, ऐका आता तुम्ही ह्यांच्या तोंडातून. आता चहा पिऊ का नको आता? हा मी आता एवढं बोलून दाखवलं, एक वर्ष सांभाळलं होतं म्हणून.
मग तू होती म्हणून आमचं 2 वर्ष 3 वर्ष निघाला आता.
मग बघा गाईस, बोलून दाखवलं ना शेवटी.
हा, काय
आता मला हा चहा पण गोड नाही लागणार. पिणार आहे का तू चहा?
त्यात शंकरपाळी टाकल्या गोड का नाही लागायचा?
होय, पिना थोडासा. अरे हो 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 गाईस, आता माझा चहा पण पडला असता ना, मम्मीच्या करंजा पण गेल्या असत्या आमच्या ग्रीन पीस मुळे.
अरे नीट जराशी मेहनतीवर पाणी नको घालू. हळू हळू जरा हळू. कधी झालं नाही का अजून मागचं? नानाच्या अंगावर आता, नानाच्या अंगावर.
मम्मा म्हणजे ताई तुमच्या अंगावर येईल ते. नाही लागलं,
नाना आल्यामुळे लागलं नाही वाटतं. काय काय
नाही लागत आज ते पुसकय.
पायल दत्तक कसा ओरडतोय.
हा
एवढा मोठा फुसका निघाला हा?
मग त्याला परत देऊ ना आता, झालं नाही लागणार. फुसका निघला गाईज, किती माझं खराब आहे नशीब. ब्लॉग चालक वरक करून आले इथं आणि लागला नाही. केला ना पचका माझा.
थांबा थांबा, आणाय गेली.
म्हणजे काही खरं सांगा, आंघोळ केली का?
लागणार लागणार आहे तर बाळा.
आता हे वाला लागल. लागलं, हे लागलं.
लागले व्हिडिओ करायचं ना.
लय मोठं होत.
बापरे, हे काय होतं? म्हणजे ताई काय लावलं होतं? काही आमच्या चालल्यात आता करंज्या तळणं. मम्मीने केले, आम्ही भरून असे असं शेप देऊन त्याला हे केलं. आता मी तळते आणि सोबतच माझा स्वयंपाक पण झालाय आता करून. जास्त बडबड करत नाही, कारण मग माझी करंजी जायची करपून, म्हणून पहिला फोकस करते. करंजी तळून झाल्यावर बोलू आपण. करंज्या झाल्या ते एवढंच नाहीये, आज आम्ही थोडं थोडं करणार आहे, म्हणून आम्ही आता हे एवढं केलंय. आता आम्ही खारे शंकरपाळ्या करतोय. मम्मी लाटून लाटून देणार, मी कापून त्याला फ्राय करणार, तळणार तेलात. करंजीचं तेल आहे हे, त्याच तेलात आता लगेच घेतले आम्ही करायला, आहे ना मम्मी? आता इथे लावलंय भाताचं कुकर आणि त्यात बटाटे टाकले ते. मम्मी आणि मी आज एक स्पेशल डिश खाणार आहे, आलू का चोखा आहे ना, आलू का चोखा वरण भातासोबत तोंडी लावायला. आणि तो मम्मी बनवणार आहे, मला आवडतो, मम्मीला पण. मम्मी आणि मी मला आम्हाला काय पण चालतं खायला, आहे ना हो? आपण काय पण खातो. मम्मी
या दोघांना आहे दुपारची भाजी, चपाती आहे.
भाजी खूप आहे दुपारची, हे बघा.
कोण जेवलं नाही दुपारी आज. सगळ्यांची आज पळापळ झाली, सगळ्यांची, सगळे थकून गेले, दमून गेलेत आज. त्यामुळे आज ब्लॉग मध्ये पण कोणाला एवढं.
म्हणून आम्ही स्वयंपाक पण आहे ना वरण भातच केलाय आणि त्यात बटाटे टाकले उकडायला, कारण दमले. आणि आता हे पण करायचंय अजून. आणि आमचा गॅस तिथून निघत नाही. हे बघा, हे जॉईन केलेलं आहे ना, सगळं काढावं लागतं. आता आमचे पाय तर एवढे दुखतात, तर माझे पाय तर सुजले ते, हे बघा थोडे दिसत असेल. आता आम्ही हे करतो, करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो कसं झालंय ते, आणि खाऊन पण दाखवतो. आम्ही पहिल्यांदा बनवतोय हे. तर गाईज आम्ही पहिल्यांदाच बनवतोय खारे शंकरपाळे. मम्मी मोठं मोठंच कापा. नाही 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 नाही, असं आडवं आडवं आडवं.
बस झालं एवढं मोठं.
आणि आम्ही पहिल्यांदा बनवणार आहे. खायला एकदम टेस्टी लागतात का, कारण आमच्याकडे जास्त, आम्ही जास्त मैदा घेतला होता. मम्मी म्हणली गोड गोड लय झाले, आता आपण तिखट करू मस्त. त्याला झाल्यावर दाखवते तुम्हाला कसं बनलेत. माझा नवरा बिचारा आलाय दमून आता मार्केटिंगवरनं. आई आज बनवली आहे.
काय केलं जेवायला?
तू दुपारची भाजी खाल्ली नाही, खरं बोल. तू दुपारची भाजी आता खायची आहे आणि पप्पा पण आता खाणार आहे.
नाहीच खाल्ली. मटकी आवडते मला.
मटकी नाही बाबा.
मटकी आवडते मला म्हणून मटकी खाल्ली.
हा ठीक आहे, पण आता तुला सकाळची भाजी खायची आहे. आणि त्यासोबत आहे चपाती, जी की तुझीच आहे, तुला खाल्लेली नाहीये. आणि त्यासोबत आहे वरण भात.
मी भाकरी केलं नाही.
नाही, अन्न वाया घालवायचंय का? हा मग तेच सांगते ना, असं नाही करायचं ना बेटा, असं नाही होत.
अन्नाला कशाला वाया घालायचं?
अन्न कधी वायाला घालवायचं नाही. आणि एक तर दिवाळी करायची असते मधी मधी, स्वयंपाकाला किती वेळ जातो आणि हे दिवाळीला पण किती वेळ जातो. त्याच्यामुळं आता आपल्याला असंच खायचंय. उद्या मस्त स्पेशल बनवते जेवायला, चिकन. चल जेवायला घेते. लय तू पण वैतागलाय, डोळे पण लय लाल झाले तुझे. तर काय आमची जेवण वगैरे झाले करून आणि जेवताना पण दाखवलं, खूप जास्त दमले म्हणून पटापट खाल्लं. आणि आता जे झोप आली आहे तुम्हाला दाखवते, माझे पाय पण सुजले तर तुम्हाला खोटं वाटत असेल. हे बघा, आज केली करंजी, हे थोडी केली, आता बाकीची उद्या करणार आहे आम्ही. आणि हे खाऱ्या शंकरपाळ्या, हे बघा मस्त झाल्यात एकदम खुसखुशीत. तिखट पण छान लागतात आणि गोड पण छान लागतात खायला. किचन आत्ताच आवरला सगळा. भांडी बघा आमची, ही भांडी आता ही 4 वेळा झाली एवढी घासून, म्हणजे 5 वाजल्यापासून एवढी 4 वेळा भांडी घासून झाली आहे. किचन सगळं झालंय आपला क्लीन. आता मी जाणार वरती आणि बेडरूम मला आवरायचं अजून.
तेव्हा झोपायचंय. खूप जास्त कंटाळा आला असं वाटतंय मला. आयतं झोपायला तिथं वरती मिळायला पाहिजे, पण तसं नाही. आवरायचंय, मग झोपायचंय. पप्पाची तर झोप पण चालली इथं बघा. लाईट बंद करू, फॅन बंद करू. आकाशकंदील राहून द्या, मम्मी नंतर बंद करेल. मम्मी बसली आहे बघा, मिसरी लावत. दिसली का? मम्मीची जागा फिक्स आहे मिसरी लावायची. चला, धनतेरस, शुभ धनतेरस. झालं, संपलं. चलो सोएंगे अभी. ये देखो रंगोली. तर गाईज, तुम्हाला साडी आज पण दाखवली नाही. भाभींकडे साडी आहे, हे बघा, इथंच पडली अजून. भाभी आणली का हे करून?
नाही केली तिथं करायची.
कधी करणार? गाईज, हे बघा, नंतर दाखवल तुम्हाला. आता उद्या देणार आहे बोलली भाभी.
गाईज गाईज म्हणून ते म्हणतील, हे बैल काय बसले मध्ये.
आणि <laughs> शिवायला पण नाही घेतलाय ब्लाऊज अजून. कधी शिवणार आहे भाभी?
कल.
कापताना मला बोलवा.
हो मग.
काय काय कापायचंय भाभी?
आणि तुम्ही आता मध्ये <laughs> ऐका ना, तुम्ही मध्यरात्री कापसान, पण मी नाही उठणार भाभी. हा?
मी मध्यरात्रीच आवाज येणार, पायल
भाभी, भाभी,
<laughs>
आजा.
आता तुमचं कसं होणार? सो गया.
ब्लाऊज टाकलाय स्टिच करायला आणि आता उद्या होईल शिवून.
ये जहा सो गया.
नाही, उद्या नाही, उद्या परवा होईल शिवून.
आणि मग
मग मी तुम्हाला डायरेक्ट साडी आणि ब्लाऊज घालूनच दाखवेल कसं दिसतं.
कसं होणार आहे माहितीये का?
सांगा कसं होणार आहे? आता काही नाही बोलणार
छान भाभी.
होणार आहे, बोला ना बेबी.
घर में नहीं है.
बाई, आमच्या इथं लय कालवा असतो. चला आता आले, फायनली फायनली आले वरती आणि डोक्याची शिर आता उठली आहे. भाभींकडे गेले होते, ब्लाऊज झालाय का बघायला, पण ब्लाऊज नाही झालाय. उद्यापर्यंत होईल, मग मी तुम्हाला दाखवेल उद्या साडी ब्लाऊज पूर्ण खोलून साडी दाखवेल नीट छान. आणि चला आता हा ब्लॉग एंड करूया. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. असेच आमचे ब्लॉग बघत जा. Bye bye guys.